एवढा डाऊन झाला माऊली भाव?
हं?
एवढा?
आता मग काय करणार?
एवढा चांगला माल 200 रुपये फक्त कॅरेट.
हं?
कोणती 1057 का?
नाही नाही, 2174.
नवीन आली का हो व्हेरायटी?
हं?
का जुनीच आहे?
जुना आहे, जुना आहे, शेवट.
शेवटचा तोडा.
नागपंचमीचं आहे.
200 रुपये कॅरेट.
हां.
140 न विकला का आज वजा? चांगला माल मोठा हा 140, 150पर्यंत. 200 रुपये कॅरेट, 200 रुपये ओझं. अशा प्रकारचा मोठा साईज माल पाहू शकतो मित्रांनो, 200 रुपये ओझं. 200 ना विकली का पण?
100 मध्ये गेले, 7 मध्ये उतरून गेले.
200 नी? मग काय हरकत नाही.
220 रुपये गेले.
नाही नाही, काय हरकत नाही. कुठले बाबा, गाव आपलं?
चाचडगाव.
चाचडगाव. धन्यवाद. 321 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. काकडी 321, 321 रुपये कॅरेट. चायना काकडी अशा प्रकारचा माल झालेला आहे. 321 रुपये कॅरेट. 301 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 301, 301, 351. लई मोठी साईज झाली तुमची आहे का?
व्हॅलिडीन.
पॅलेडियन जास्त वाढू दिली.
साईज होतीच ना बाई तिला.
351 रुपये कॅरेट, 301 रुपये कॅरेट. ही 301 गेली, 301, 351 गेली. नमस्कार भाऊ. 351 भाऊनी घेतली 351 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिमला मिरची 351, 351 रुपये कॅरेट. 391 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 391, 391 रुपये कॅरेट. 391 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. 391, 391 रुपये कॅरेट. 391 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिमला मिरची 111 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 111, 111 रुपये कॅरेट अशा प्रकारचा भरता वांगा पाहू शकता. 111, 111 रुपये कॅरेट. 200 गेलं माऊली राऊंड फिगर. बारटो काय काय? कुठले, गाव कोणतं आपलं?
निमगाव.
सिन्नर.
सिन्नर.
तुमच्या गावाला फ्लावर जास्त लावतात ना?
दोन्ही पण.
वांगे पण.
सगळेच वाहन होतं आमच्याकडे.
सर्वच वाहन होतात. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता भरता वांगे.
काय म्हणतो?
240 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 240, 240 रुपये कॅरेट वांगे, भरता वांगे. ते काय देतो? 240 रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकतो. 240 रुपये कॅरेट. 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. तो पुढचा पण 150च गेला ते वक्कल.
ते पण 150च गेलं का?
पण हा जरा बरा आहे त्याच्यापेक्षा माल. 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे. कोणती व्हेरायटी हो? संपदा. धन्यवाद. कुठले, गाव कोणतं आपलं?
जायगाव.
सिन्नरचे. धन्यवाद. 150 रुपये कॅरेट. 200. नमस्कार माऊली, काय भाव गेला आज वांगे?
वांगे गेलं 240.
कोणती, कमांडर का कोणती आहे?
कमांडरच.
चांगली व्हेरायटी आहे का?
व्हरायटी चांगली आहे.
धन्यवाद दादा. 240. माल पण एकदम भारी आहे, सुपर. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
यशवंती.
सिन्नर.
सिन्नर.
धन्यवाद दादा. 240. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे 200, 200 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
हा.
गाव?
साखरपाडा.
तालुका पेठ. कळवणमधून आहात. धन्यवाद. आणि हे 300 गेलं, हे 200, हे 300. हे तुमचंच आहे का? धन्यवाद. 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो वांगे. 242 पडलं नाही?
हा?
242.
हो.
एकूण एक रुपयाचं भरती कमी केली का? 242 रुपये कॅरेट.
हा?
242 रुपये कॅरेट.
हा.
460 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे 460.
अरे, शूटिंग चालू आहे.
हा, हो, भरती किती केली पण? किती वजन आहे हो?
ते 350.
वजन किती आहे याचं? वजन किती आहे कॅरेटचं?
वजन 15-16 किलो आहे.
फुल भरलं बा. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
कोटमगाव, नाशिक रोड.
धन्यवाद दादा. 460.
हो.
मेघना का?
नाही, अर्जुन.
अर्जुन व्हेरायटी.
हा, अर्जुन व्हरायटी.
धन्यवाद. 390 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली नमस्कार.
नमस्कार.
मेघना आहे काही?
नाही नाही, अर्जुन आहे.
काय भाव मिळाला आज?
आज 400 रुपये.
400, 390 पण गेला ना?
हा, 390.
धन्यवाद दादा. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
ब्राह्मणवाडी.
तालुका?
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. 390 रुपये कॅरेट वांगे. 305 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल घ्या. 305 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडका 305, 305.
कोणती व्हेरायटी माऊली? 681 रुपये कॅरेट, 681, 681 रुपये कॅरेट. सोरट आहे का?
नाही नाही.
यंजा, 681 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता दोडका. 706 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 706, 706 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता दोडके, 706 रुपये कॅरेट. 388 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 388, 388 रुपये कॅरेट. काकडी 388, 388 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 388 रुपये, 388 रुपये कॅरेट काकडी. 490. कोणती व्हेरायटी दादा? सागर आहे का? समृद्धी ना? चांगली व्हेरायटी आहे का? किती तोडा येतं? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
पिंपळणार.
जवळच्या. धन्यवाद. 490 रुपये कॅरेट. माल एक नंबर आहे. 490 रुपये कॅरेट काकडी. 508 रुपये कॅरेट, 508 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी 508 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता काकडी. 321 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 321, 321 रुपये कॅरेट. चायना काकडी अशा प्रकारचा माल झालेला आहे. 321 रुपये कॅरेट. 460 पडली ना दादा ही?
हा.
कोणी फाडी आहे का?
जुटसन आहे, जुटसन.
जुटचं नाही ना? चांगले गेले. किती तोडा आहे माऊली?
दुसरा.
दुसरा तोडा आहे का? धन्यवाद. 460 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 460 रुपये कॅरेट. ओके.
चारच आहे.
माऊली, 490 गेली चायना. कोणती व्हेरायटी?
जुटसन.
किती कॅरेट आणले होते आज?
30 होते.
30. धन्यवाद दादा. गावाचं नाव काय?
गंगावाडी एकलारा.
ओके, धन्यवाद माऊली. 490 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी, चायना काकडी 490, 490 रुपये कॅरेट. धन्यवाद. 216. निर्मल का?
हा, निर्मल 48.
216 रुपये पडला नाही का? 216 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावाचं नाव नाही सांगितलं.
भाऊ करंजाळी आड.
तालुका पेठ.
पेठ तालुका.
आणि हा 260.
265.
अच्छा, 65 पडला ना? हां हां. निर्मलच का?
निर्मल.
धन्यवाद दादा. 265 रुपये कॅरेट.
262 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 262, 262 रुपये कॅरेट दुधी. 262, 262 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता दुधी. 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 300. माऊली, लेबल बघू. SRJ घ्या लेबल. 300 रुपये कॅरेट घ्या, धरा ना. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 300 रुपये कॅरेट, 300 रुपये कॅरेट दुधी. SRJ घ्या लेबल घ्या, बघा कोणाला. 303 पडला. किती कॅरेट आणले होते? कोणती व्हरायटी सेट? गाव कोणतं आपलं? रानवीर, तालुका कळवण, पेठ का? अच्छा, धन्यवाद. 303. तुमचा काय भाव गेला? एकच आहेत का? मला वाटलं तुमचा वेगळा आहे का काय. 303.